नमस्कार, ताजा हालात न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आगामी विधानसभेसाठी काँग्रेसच्या पाच आमदारांचा पत्ता कट होणार असल्याची सूत्रांकडून माहिती येत आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या पाच आमदारांच्या यादीत काँग्रेस पक्षाचे देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकरांचाही समावेश. आगामी विधानसभेसाठी काँग्रेसच्या पाच आमदारांचा पत्ता कट होणार असल्याची सूत्रांकडून माहिती येत आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या सुलभा खोडके, हिरामन खोसकर, झिशान सिद्दीकी, मोहन हंबर्डे, जितेश अंतापूरकर या काँग्रेस पक्षाच्या पाच आमदारांची आगामी विधानसभेसाठी हकालपट्टी होणार असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांच्या यादीत काँग्रेस पक्षाचे देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांचा समावेश असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या त्या पाच आमदारांना काँग्रेस हायकमांडने आगामी विधानसभेसाठी तिकीट देण्यात येऊ नये असे सक्तीचे आदेश नाना पटोले यांना दिले असल्याचेही सांगण्यात येत आहे. नांदेड लोकसभा निवडणुकीच्या वेळी जाणीवपूर्वक घरात दडून बसलेले देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर हे क्रॉस वोटिंग केल्याची चर्चा सर्वत्र होती. परंतु आता मात्र काँग्रेस हायकमांडच्या कडक पावित्र्यामुळे पाच आमदारांच्या यादीतले आमदार जितेश अंतापूरकरांचा पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
परत थांबलं, परत काय सुरू झालं. आता काही उमेदवार तिथ्या ठिकाणी दिशाभूल करता वरिष्ठाची का काय करता काहीच कळत नाही. मतदान करायला सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला मतदान केलं, याच्यात कुठली शंका नाही. ती जी पत्रिका तुम्ही आम्हाला दिली ती तुमच्याकडे दिली, ती खात्री करून घ्या. जर मी चुकेल मला उमेदवारी देऊ नका. मी थोरात साहेबाला स्पष्ट त्याच्यात सांगितलेलं आहे, परंतु साहेबांच्या बोलण्यातून मला पॉझिटिव्ह वाटलं, माझ्या उमेदवारी कटवाना नाही शंभर टक्के.